एखादा माणूस कुणाच्या तरी सांगण्यावरनं आडवा येत असेल तर राजकारणामध्ये तुडवावाच लागतो, त्याला काय नाही इलाज असतो. आता काय काय लोकांना वाटतं यांची गंमत बघावी, काय काय लोकांची स्टेटमेंट पण माझ्याकडे आली की आता गंमत होते बरोबर. काय गंमत नसते, गंमत तुमची होईल, गंमत आमची होत नसते. कारण आम्ही नीतिमत्तेला धरून चालतो, तशा पद्धतीनं काम करतो. अन्याय करणं आमचा स्वभाव नाही आणि अन्याय सहन करणं हाही आमचा स्वभाव नाही. त्यामुळं जसं येईल तशा पद्धतीनं बॅटिंग करायची हा आमचा स्वभाव आहे. आणि त्यामुळं आटपाडी तालुक्यातल्या तमाम लोकांना मला सांगायचं आहे की ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे तालुक्याची. चक्रव्यूहामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु त्या चक्रव्यूहातून बाहेर काढणारी सगळी मंडळी तुम्ही समोर बसलेला आहात, तुमच्या हातामध्ये ते आहे आणि तुम्ही ते करू शकता. गोपीचंदची जिरवा, बरं ठीक आहे, आमची जिरली, आता काय फायदा होणार आहे तुम्हाला? जेव्हा आमची जिरल तेव्हा तुमची पण जिरल ना. इतिहास क्रांती करणाऱ्याचा लिहिला जातो, बुट उचलणाऱ्याचा इतिहास लिहिला जात नाही. म्हणजे इतिहास आहे हे. इतिहास कुणाचा लिहिला जातो? जो कोणी लढतो, जो कोणी क्रांती करतो. कुणा तर चपल्या उचलल्या म्हणून ते इतिहासात येत नाही, कुणा तर मागं जेवणासाठी फिरलं म्हणून ते इतिहासात नोंद होत नाही, ती नोंद वेगळ्या पद्धतीने होते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जेव्हा कधी इथल्या राजकारणाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आमचं नाव चांगल्या अक्षरातच लिहिलं जाईल, आमचं चुकीच्या अक्षरात लिखाण केलं जाणार नाही. आम्ही कोणासाठी तर आडवाडवी, कोणासाठी बरं समोरच्या लोकांना लढण्यात, शत्रूला लढण्यात काय आपल्याला कमीपणा वाटत नाही, पण जेव्हा आपलीच माणसं कारण नसताना द्वेष मनात ठेवून आमच्या आडवी येतात तेव्हा वाईट वाटतं, दुसरं काय नाही. लढायला काय हरकत नाही, पण जेव्हा आपल्याच लोकांच्या विरोधात कारण नसताना लढायची वेळ येते तेव्हा वाईट वाटतं. परंतु राजकारण आहे, जेव्हा जाणून बुजून द्वेषानं निंदा नालस्ती करून एखादा माणूस कुणाच्या तरी सांगण्यावरनं आडवा येत असेल तर राजकारणामध्ये तुडवावाच लागतो, त्याला काय नाही इलाज असतो. आणि त्यामुळं मी राज्यभर काम करतो. लय जण आडवे येऊन गेलेत, लय जण. बिरोबाचा आशीर्वाद आहे, मायाका देवीचा आशीर्वाद आहे, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे. जेव्हा जेव्हा अशी काही संकट आली तेव्हा तेव्हा त्यांच्या आशीर्वादानं आम्ही बाहेर पडलो. जिल्ह्यात सगळी लोक घेरायला लागलेत, सगळी लोक घेरा, मी म्हणतो घेरा, बिंदास घेरा, काय फरक पडत नाही.